आपला आजचा विषय थेट राजकीय नाहीये, पण तो राजकारण्यांशी संबंधित नक्कीच आहे. अशा विषयावर आपण सगळे गप्प असतो, आवाज उठवत नाही. एखादी मोठी दुर्घटना झाली की फक्त चर्चा करतो आणि नंतर पुन्हा ही सगळी व्यवस्था मोकाटपणे चालवायला राजकारण्यांना, प्रशासनाला मुभा देऊन टाकतो. कायमस्वरूपी त्याच्यावरती काय उपाय असतील याच्याबद्दल आपण कधीच आग्रही नसतो. चौका चौकामध्ये उभे राहणारे अनधिकृत होर्डिंग्ज शहराला विद्रूप करत असतात, तुमच्या डोक्यावर जाहिरातींचा मारा करत असतात. पण हेच होर्डिंग्ज आता थेट सामान्य लोकांच्या डोक्यावर कोसळून जीव सुद्धा घेऊ लागलेले आहेत. इतकी स्वस्त आपल्या देशामध्ये सामान्यांच्या जीवाची किंमत झालेली आहे. मुंबईमध्ये काल वादळी पाऊस आला. घाटकोपर परिसरातलं एक भलं मोठं होर्डिंग शेजारच्या पेट्रोल पंपावरती कोसळलं. यातल्या मृतांचा आकडा आत्ता या क्षणापर्यंत चौदा आहे. केवळ एक अनधिकृत होर्डिंग कोसळून चौदा लोकांचा जीव घेतं, यातच आपण शहरांच्या समस्यांना किती गांभीर्यानं घेतो हे स्पष्ट होतं. मुंबईमध्ये वीस तारखेला मतदान आहे, पण मुंबईकरांच्या या रोजच्या जगण्याच्या मुद्द्यांचा प्रचारामध्ये कधी उल्लेख तुमच्या कानावरती पडणार नाही, कारण लोकसभा निवडणुकीतल्या या प्रचारामध्ये आपण हिंदू मुस्लिम, महिलांची मंगळसूत्र आणि मटण खाणं, टक्केवारी या विषयामध्ये व्यस्त आहोत. निवडणूक देशाची आहे, महापालिकेची नाहीये. पण जरी महापालिकेची असती तरी या आणि अशाच भावनिक मुद्द्यांवर आपल्याकडे प्रचार अधिक जोराने झाला. घाटकोपरमधल्या या होर्डिंगनं घेतलेल्या बळींचा आकडा चौदा आहे. जखमींचा आकडा जवळपास त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक आहे. पण याच होर्डिंग्सनं घेतलेल्या बळींचा एक आकडा मात्र आपण मोजत नाहीये. हे होर्डिंग येणाऱ्या जाणाऱ्यांना नीट दिसावं यासाठी इथल्या झाडांवर विषप्रयोग करण्यात आलेला होता आणि त्यात ही झाडं उन्मळून पडलेली होती. मरणासन्न अवस्थेतली ही झाडं जाता जाता जो आक्रोश करत असतील तो जर आपण ऐकला असता, त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यायला आपल्याला वेळ असता, तर कदाचित कालची घटना टळली असती. ज्या होर्डिंगने चौदा लोकांचा जीव घेतला त्यातल्या धक्कादायक गोष्टी काय काय आहेत? एकतर हे होर्डिंग होतं तब्बल एकशे वीस बाय एकशे वीस फुटांचं. म्हणजे एरवी मुंबई महापालिका किती आकाराच्या होर्डिंगना परवानगी देते तर चाळीस बाय चाळीस. त्याच्या जवळपास तिप्पट आकाराचं इतकं मोठं होर्डिंग असल्यानं त्याची लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये सुद्धा याच्या आधीच नोंद झाल्याचं एका बातमीत म्हटलेलं आहे. म्हणजे ज्या गोष्टीची खरं तर आपण चिंता करायला पाहिजे त्या गोष्टीला आपण सेलिब्रेट करत होतो. रस्त्यावर इतक्या मोठ्या आकाराचं होर्डिंग कुठल्या आधारावर टिकू शकेल याचा साधा विचार सुद्धा आपल्या डोक्यामध्ये कसा काय येत. दुसरी धक्कादायक गोष्ट म्हणजे या होर्डिंगसाठी परवानगीवरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. ज्या जागेवर हे होर्डिंग आहे ती जागा होम डिपार्टमेंट, पोलीस हेडक्वार्टर यांच्या नावानं नोंद आहे. मुंबई महापालिका म्हणते की आमची कुठलीही परवानगी न घेता हे होर्डिंग उभारलं गेलेलं होतं. आता हे होर्डिंग कधीपासून उभारलं गेलेलं होतं तर एप्रिल दोन हजार बावीस पासून, म्हणजे जवळपास दोन वर्ष हे होर्डिंग उभं होतं. आता जर मुंबई महापालिका म्हणतीये की आमची कुठलीही परवानगी घेतलेली नव्हती, तर हे एवढं भलं मोठं होर्डिंग त्यांना गेल्या दोन वर्षामध्ये दिसलं नव्हतं का? ते तात्काळ हटवण्यापासून त्यांना कुणी रोखलेलं होतं? एखाद्या शहरामध्ये आपल्या परवानगीविना गोष्ट घडतेय आणि ती इतक्या ढळढळीतपणे दिसतीये तर त्याच्याबद्दल केवळ पत्र पाठवणं आणि बघ्याची भूमिका घेण्याचाच खेळ सुरू होतो का?
ज्या इगो मीडियानं हे होर्डिंग्ज लावलेलं होतं त्यांनी या परिसरात लावलेलं हे एकमेव होर्डिंग नाहीये, तर तब्बल आठ अनधिकृत होर्डिंग्ज लावलेले होते आणि आता ती इतर आठही होर्डिंग पुढच्या दहा दिवसामध्ये काढा असा आदेश बीएमसीनं दिलेला आहे. जर बीएमसी हा आदेश आत्ता देऊ शकते तर इतके दिवस ते नेमके कशाची वाट बघत होते? आता अशी घटना जेव्हा घडते त्याच्यानंतर प्रशासकीय खात्यांचा पहिला आवडता खेळ असतो तो म्हणजे जबाबदारी झटकण्याचा, आधीच्या लोकांवरती खापर फोडण्याचा. हे होर्डिंग इथं एप्रिल दोन हजार बावीस पासून लागलेलं होतं. त्यावेळी ज्यांनी परवानग्या दिल्या ते जर याच्यामध्ये दोषी असतील तर नंतर दोन वर्ष ज्यांनी ही अनधिकृत गोष्ट चालू ठेवली ते पण याच्यामध्ये दोषी नाही आहेत का? कुठलाही अधिकारी इल्लीगल काम हे अनेकदा राजकारण्यांच्याच दबावापोटी करत असतो. त्यामुळं हे नियमाच्या पलीकडच्या आकाराचं होर्डिंग लावायला, तेही योग्य नियमांची पूर्तता न करता लावायला नेमका काय व्यवहार झालेला होता हा देखील प्रश्न आहे. ही घटना घडल्यानंतर साहजिकच एका गोष्टीवरनं खूप राजकारण सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, ते म्हणजे भावेश भिंडे या नावावरून. हा भावेश भिंडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी असोसिएट आहे. सुनील राऊत यांच्यासोबत त्यानं पक्षामध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यामुळं या सगळ्या होर्डिंगला परवानगी देताना नेमकी कुठल्या टक्केवारीची चर्चा झालेली होती याच्या संदर्भात आज दिवसभरामध्ये अनेक भाजप नेत्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. किरीट सोमय्या यांनी पत्रकार परिषद घेतली आणि भावेश भिंडे याच्या विरोधात जी तक्रार दाखल झालेली आहे त्याच्यानंतर तो फरार आहे. त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी करायला पोलिसांना आपण सांगितलेलं आहे, हे त्यांचं म्हणणं आहे. एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये म्हणजे ज्यावेळी राज्यामध्ये ठाकरे सरकार होतं त्या काळामध्ये या परवानग्या दिल्या गेल्या असा किरीट सोमय्यांचा आरोप आहे. सोबत ते असंही म्हणतायत की असं एक नव्हे तर मुंबई शहरामध्ये जवळपास एक हजार इल्लीगल होर्डिंग्ज या काळात लागले गेलेले आहेत. पण मग जर ठाकरे सरकारनं हे केलेलं होतं तर पुढच्या दोन वर्षामध्ये म्हणजे आता ठाकरे सरकार जाऊन सुद्धा जवळपास दोन वर्ष उलटलेली आहेत, या दोन वर्षामध्ये ही सगळी होर्डिंग्ज जी आहेत ती तशी चालू का राहिली? जर त्यांच्यावरती टक्केवारीचा आरोप होता त्याच्याबद्दल जे काही दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई नक्कीच व्हायला हवी, पण नंतर मग ही टक्केवारी कुणाकडे जात होती? या टक्केवारीचे हप्ते मातोश्रीवरच जात होते की तुमच्या खिशामध्ये जात होते? दोन वर्ष या सगळ्या संदर्भात कारवाई का नाही झाली हा सुद्धा याच्यातला गंभीर प्रश्न आहे. आणि त्यामुळं सामान्यांच्या दृष्टीनं या राजकारणापेक्षा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे अशा स्वरूपाच्या अनधिकृत गोष्टी, अनधिकृत होर्डिंग्ज कायमस्वरूपी बंद होणं. राजकारणाच्या दृष्टीनं आरोप प्रत्यारोप होत राहतील, शेवटी तुमच्याच सभांचे, तुमच्याच नेत्यांचे होर्डिंग्ज या सगळ्या फलकांवरती आम्हाला बघावे लागत असतात, त्याच प्रतिमा झळकत असतात. पण जर एखादं होर्डिंग इतक्या लोकांचा जीव घेत आहे, चौदा लोक याच्यामध्ये ठार होत आहेत, तर याच्यामध्ये बेसिक गोष्टी पहिल्यांदा तपासल्या पाहिजेत. ज्यानं या सगळ्या परवानग्या दिल्या त्यांच्यावरती कारवाई तर व्हायला पाहिजेच, पण गेल्या काही दिवसांपासून या सगळ्या संदर्भात तक्रारी दाखल होत होत्या. म्हणजे काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये अशा पद्धतीनं होर्डिंग कोसळलेलं होतं, त्याच्यानंतर सुद्धा काही माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी घाटकोपरमधल्या याच होर्डिंगबद्दलचे प्रश्न उपस्थित केलेले होते. आणि त्यामुळे ज्या लोकांनी दुर्लक्षित हे सगळं प्रकरण ठेवलं, याच्याकडं बिलकुल निष्काळजीपणानं बघितलं, त्या सुद्धा लोकांच्यावरती या संपूर्ण प्रकरणामध्ये कारवाई व्हायला पाहिजे. भावेश भिंडे हा नेमका कोणाचा माणूस याच्याबद्दल राजकारण तर होत होत जाईल, पण त्या राजकारणातून या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे का?
त्याच्याबद्दल जी काही चिखलफेक व्हायची आहे, ज्यांच्यावरती आरोप करायचे आहेत त्या आरोपामध्ये सामान्यांना किती रस आहे त्याच्यापेक्षा त्यांना उत्तर या गोष्टीचं हवं आहे की अशा पद्धतीचे इलिगल होर्डिंग्ज यापुढे मुंबई शहरामध्ये लागणार नाहीत. आणि मुंबईकरांच्या या समस्येचा मुद्दा जो आहे तो केवळ होर्डिंग्जपुरता मर्यादित नाही आहे. कालच पाऊस पडल्यानंतर जी अवस्था झाली त्याच्यामध्ये ठाण्यामधल्या लोकल स्टेशनचं जे चित्र आहे ते समाज माध्यमांच्यावरती व्हायरल झालेलं होतं. अनेकदा मुंबई स्पिरिट, मुंबईकरांचं स्पिरिट असं म्हणत आपण या गोष्टी सहन करत असतो, पण किती दशकं या गोष्टी आपण सहन करणार आहोत हा देखील प्रश्न आहे. शहराच्या या मूलभूत समस्या आहेत. रोज उठून मुंबईकरांना अशा पद्धतीने लोकलचा प्रवास करावा लागतो, तो नेमका कधी सुसह्य होणार आहे याचा देखील विचार जो आहे तो व्हायला पाहिजे. आता याच्याबद्दल देखील मुंबईकरांची मेट्रो किती लवकर येते आणि ती मेट्रो रखडवण्यात कोणाचा हात आहे याच्याबद्दल आरोप प्रत्यारोप राजकीय खेळ होत राहतील, पण मेट्रो जलद गतीने होऊ द्या, ती यायची तेव्हा येऊ द्यात, पण तोपर्यंत मुंबईकरांच्या लोकलच्या ज्या समस्या आहेत त्याच्याकडे देखील लक्ष दिलं गेलं पाहिजे. नाहीतर मग मुंबईकरांचं स्पिरिट या नावाखाली हे हाल जे आहेत ते आपले असेच चालू राहतील. अनधिकृत होर्डिंगचा हा विषय किमान या घटनेनंतर तरी पुरता मार्गी लागावा आणि याच्या पुढे अशा दुर्घटनेमध्ये सामान्य लोकांना आपला जीव गमवायला लागू नये हीच अपेक्षा आपण या निमित्तानं करू शकतो. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय तुमच्या कमेंट्स प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.